आज आपण पालक डाळ बनवणार आहे, त्यासाठी मी थोडी पालक घेतली आणि थोडी आंबट चुक्याची भाजी घेतली. अशी चिरून घेते. त्या मी अगोदर धुवून घेतल्या, नंतर चिरून घेतल्या दोन्ही पण. आता फोडणीला टाकते. त्यासाठी मी डाळ कुकरमध्ये शिजवून घेतली होती. अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी तुरीची डाळ, फक्त हळद घालून शिजवली. गॅस गॅसवर मी कढई ठेवली, त्यात तेल टाकलं आणि त्यात अर्धा चमचा राई टाकते. त्याच्यात ही भाजी टाकते. आणि परतून घेते. आता मी एक चमचा लाल मिरची पावडर टाकते आणि परतून घेते. आता कुकरमध्ये शिजवून घेतलेली होती मी डाळ, त्याच्यामध्ये फक्त हिंग टाकलं होतं, हळद टाकली होती. आता त्या भाजीत टाकते ही डाळ. दोन उकळी आली का मी काढून घेते. मग पालक डाळ तयार झाली. चवीपुरतं मीठ टाकते. मी उकळायला ठेवली होती, छान झाली डाळ. आता सर्व करते. ही डाळ भातासोबत छान लागते. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.